नमस्कार, मी प्रवीण पाटील, मुक्ताई वार्तामध्ये आपले स्वागत. शिवद्रोही सरकारचा निषेध करण्यासाठी माता जिजाऊ पुतळ्याजवळ शेतकरी संघर्ष समितीतर्फे एक दिवसीय लाक्षणीय उपोषण. मालवण येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळा पडल्याप्रकरणी रावेर तालुका शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने जिजाऊ माता पुतळ्याजवळ एक दिवसीय लाक्षणीय उपोषण करण्यात आले. श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बांधले गेलेले गड किल्ले ऊन वारा पावसात शेकडो वर्षापासून दिमाखात उभे आहेत. मात्र महाराष्ट्र शासनाने बांधलेला राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आठ ते नऊ महिन्यातच जमीनदोस्त झाल्याने श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने मताचे राजकारण करणाऱ्या ढोंगी शिवप्रेमी असलेल्या शिवद्रोही सरकारने भ्रष्टाचार केल्यानेच हा पुतळा पडला असल्याने या प्रकरणी सखोल चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी व नैतिकतेच्या आधारावर महाराष्ट्राचे निष्क्रिय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. यासाठी मंगळवार रोजी जिजाऊ नगर जुना सावदा रोड येथील जिजाऊ माता पुतळ्याजवळ एक दिवसीय लाक्षणीय उपोषण करण्यात आले. यावेळी आमदार शिरीष चौधरी, माजी आमदार अरुण पाटील, माऊली फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर संदीप पाटील, शेतकरी संघर्ष समितीचे सुरेश Chandu Patil, ॲडव्होकेट जे जी पाटील, दिनेश सैमिरे, जितेंद्र कोळी, प्रदीप सपकाळे, पंढरीनाथ पाटील, ज्ञानेश्वर महाजन, डॉक्टर राजेंद्र पाटील, सोपान पाटील, अशोक शिंदे, प्रशांत पाटील, प्रदो प्रमोद साबळे, प्रदीप सपकाळे, दिलीप पाटील, आर के चौधरी यांची उपस्थिती होती.
माझं नाव सुरेश Chandu पाटील, रावेर तालुका, जळगाव जिल्हा. आज आम्ही मासाहेब जिजामाता इथे एक दिवशी लाक्षणिक उपोषण जाहीर केलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळ्याची विटंबना झाली त्याच्या निषेधार्थ आज आम्ही एक दिवशी उपोषण ठेवलेलं आहे आणि सरकारला लक्षात यायला पाहिजे की याच्यापुढे अशी घटना घडू नये. या राज्य शासनाचा तीव्र निषेध करतो आणि सरकारनं ह्या घटनेची गांभीर्य घेऊन सण राजीनामा द्यावा अशी आमची विनंती आहे.
राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याची जी दयनीय अवस्था झाली त्याला हे सरकारच जबाबदार आहे. महाराज महाराष्ट्राचं आणि अवघ्या देशाचं हे दैवत आहे. दैवताचं काम करत असताना त्याची काळजी किती कशा पद्धतीनं घ्यायला पाहिजे याचं भान ह्या लोकांनी, या सरकारने ठेवलं नाही आणि आज ही दुर्दैवी घटना आपल्याला बघायला मिळाली. उलटपक्षी ह्या सरकारने <clears throat> शर्म श शर्मनाक होऊन त्या त्याची माफी मागणं तर सोडा, उलट जे आंदोलन करत आहेत त्यांच्या विरोधामध्ये आंदोलनं करून यांची कुवत यांनी प्रकट केलेली आहे. मी ह्या बाबीचा निषेध करतो आणि पुनश्च मागणी करतो की ह्यापेक्षा चांगलं स्मारक छत्र छत्रपती शिवाजी महाराजांचं त्या ठिकाणी उभं राहावं अशी मागणी करतो.
मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो जमीनदोस्त झालेला आहे, या गोष्टी शोकांतिक आहे. आम्ही सर्वात अगोदर रावेर तालुका शेतकरी संघटनेच्या वतीने, समितीच्या वतीने या घटनेचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. परिस्थिती अशी आहे की शिवाजी महाराजांच्या काळामध्ये स्मारकं, गड किल्ले समुद्राच्या किनाऱ्यावर उभे राहिले. शेकडो वर्षापासून ऊन वाऱ्या पावसामध्ये ते स्मारके आणि गड किल्ले उभे आहेत, परंतु राज्य शासनाच्या कारकिर्दीमध्ये उभा केलेला पुतळा फक्त आठच महिन्यात जमीनदोस्त होतो आणि ज्या पुतळ्याकरता जवळजवळ तीन कोटी रुपये खर्च केले जातात, तर तो पुतळा नेमका जमीनदोस्त झाला काय याची कारणं शोधणं गरजेचे असताना येथल्या नालायक राज्य शासनाने नौदलावर खापर फोडण्याचा जो केविलवाणा प्रयत्न केलेला आहे, आम्ही त्याचा निषेध करतो की या देशामध्ये एक सैन्य, आर्मी, नौदल यांची जबाबदारी पुतळा बांधण्याची नसते, तर फक्त संरक्षणाची असते. नौदलात पुतळा बांधण्याचं काम कधी करत नाही, पण यांच्या चुका लपवण्याकरता यांनी नौदलाचा सहारा घेतला आणि नौदल खापर फोडण्याचे जे काही पाप या लोकांनी केलं आहे त्या लोकांना पापाचा घडा भरलेला आहे असं आम्हाला वाटतं. त्याकरता नैतिकतेच्या आधारावर यांनी माफी मागायला पाहिजे होती. वास्तविकता या लोकांनी नैतिकतेच्या आधारावर राजीनामा द्यायला पाहिजे होता, परंतु यांनी तसं कुठलंही कृत्य न केल्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या अस्मितेला जे काही ठेस पोचलेली आहे त्याबद्दल हे लोक दिलगिरी व्यक्त करायला तयार नाहीत, माफी मागायला तयार नाहीत आणि माफी मागितली तर यांच्या आवाजामधली मगरुरी जायला तयार नाही. सर्वप्रथम तरी एक गोष्ट सांगावीशी वाटते आवर्जून की छत्रपती शिवाजी महाराजांचा कुठलाही जगातला पुतळा बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर जखम किंवा व्रण दिसलेले नाहीत. परंतु हा जो पुतळा पाडला गेला आहे तर जगासमोर एक मुद्दा आलेला आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या डाव्या डोळ्याच्या वरती भुवईच्या वरती जखम झालेली दिसते आहे, ती कशा करता? तर हे दाखवण्यात आलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना कोणीतरी तलवार मारलेली आहे. म्हणजे प्रतापगडाच्या किल्ल्यावर ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा वध केला तर त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांवर अफजल खानाचा जो काही सरदार जो होता, अफजल खानाचा वकील जो कोणी होता कृष्णा कुलकर्णी, कृष्णा भास्कर कुलकर्णीने शिवाजी महाराजांना वार केलेला आहे आणि ती जखम शिवाजी महाराजांच्या कपाळावर लागलेली आहे. तर ती जखम दाखवण्याचा प्रयत्न या लोकांनी केलेला आहे असं आमचं ठाम मत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये शिल्पकार हयात असताना एका तेवीस वर्षाच्या मुलाला की ज्याला फक्त दीड ते दोन फुटाचे मूर्ती बनवण्याचा अनुभव होता, की त्याला मोठा पुतळा बनवण्याचा अनुभव नसताना त्या माणसाला एवढा पुतळा बनवण्याचा कॉन्ट्रॅक्ट दिला कसा? हा जयदीप आपटे आहे तरी कोण आणि याला पाठीशी घालणारे हे नालायक मंडळी आहे कोण? तरी जगासमोर हे सत्य यायला पाहिजे. आणि त्याकरता आमचं हे निषेध आंदोलन आम्ही राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या पुतळ्या चरणी बसून आम्ही आज आत्मक्लेश करतोय की महाराज आम्हाला माफ करा. पण एक सांगावंसं वाटतं की महाराज हम शर्मिंदा है और महाराष्ट्र में भ्रष्टाचारी अभी जिंदा है. तर या भ्रष्टाचाराचा जाहीर निषेध करण्याकरता आम्ही आज या ठिकाणी बसलेलो आहे. आमची मागणी आहे की समुद्रामध्ये ऐंशी कोटी रुपये खर्च केलेले आहेत. शिवसंग्राम संघटनेचे अध्यक्ष विनायकराव विनायकराव यांच्या समिती यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली गेली होती की समुद्रामध्ये आम्ही ते स्मारक उभं करणार आहोत. त्या समुद्राचं भूमिपूजनसुद्धा झालं, परंतु त्या ठिकाणी आजपर्यंत एक ईटसुद्धा लावली नसताना ऐंशी कोटी रुपये खर्च केलेले आहेत. त्याचा हिशोब या लोकांनी आजपर्यंत दिलेला नाही. एकीकडं हा पुतळा आठच महिन्यामध्ये पडतो आहे, दिल्लीमध्ये एक विमानतळ हवेमध्ये लगेच उडून चाललेलं आहे.
दुसरीकडे राम मंदिर बांधलं, त्याची गळती पहिल्याच वर्षी सुरू झालेली आहे. संसद भवन बांधलं करोड रुपयांचं, याची गळती सुरू झालेली आहे. म्हणजे जनतेचा पैशांचा करोडचा भ्रष्टाचार लोकांनी केलेला आहे. स्मारक होईल आम्हाला मान्य आहे की स्मारक आज न उद्या ते मोठं स्मारक होणार आहे आणि व्हायलाच पाहिजे, परंतु ह्या तीन कोटी रुपये जो जनतेचा पैसा या लोकांनी घाळ केलेला आहे, तर हा तीन कोटी कोणाच्या घशामध्ये गेला याचाही तपास या शासनाने करावा आणि नैतिकतेच्या आधारावर येथील मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब व मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजित पवार साहेब यांनी नैतिकतेच्या आधारावर गोष्टीचा राजीनामा द्यावा, याकरता आमच्या ठिकाणी आंदोलन आहे.